हे हजारो लोक होते, 200-300 लोक केवळ असे होते की ज्यांनी या आंदोलनाला पूर्णपणे गालबोट लावलं आणि समोरून कुठलाही फोर्स नाहीये, परंतु कुठल्या तरी उद्वेगानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली. हे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी जे आहेत, त्यावेळी जाळपोळीच्या व्हिडिओमध्ये जी मंडळी दिसतात त्यांना अटक करण्यात आली, त्यात सूर्यवंशींना अटक करण्यात आली होती. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का? त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही. ते पूर्ण वेळ पोलीस कस्टडीत असतानाचे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत, अनएडिटेड, 100%. त्या पूर्ण व्हिडिओ फुटेजमध्ये कुठेही त्यांना मारहाण केल्याचं दिसत नाही. त्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे की त्यांना
मला मुख्यमंत्री साहेबाचं बोलण्याचं मला मान्य नाही. माझा मुलगा जसा होता मला तसं परत पाहिजे. माझ्या मुलाला आजार नव्हता, कसला रोग नव्हता. माझ्या मुलाला बट्टा लावताय काय तुम्ही? पोलीस स्टेशनमध्ये मारहाण करून जीव घेऊन आता बट्टा लावताय माझ्या मुलाला. जिवंत असताना तुम्ही फोन केला नाही, कॉल केला नाही, मला बोलून घेतला नाही. माझा मुलगा तेव्हा चांगला होता, तेव्हा कोणीच मला कल्पना दिली नाही. आणि ज्या टायमाला माझ्या मुलाला मारून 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 पार त्याला कातडे काढून मारून जीव घेताय आणि मला म्हणताय तुमच्या मुलाला आजार हाय, हे हाय, मला मान्य नाही ह्या गोष्टीचा. आणि तुमचे 10 लाख रुपयाचा मला आशा नाही आहे. माझा मुलगा जसा होता माझा मुलगा तसा मलाच पाहिजे. तुम्हाला मारायला ऐकला नव्हता मी, शिक्षण शिकायला सोडला होता माझ्या मुलाला. तुम्हाला 10 लाखात ऐकले नव्हते माझ्या मुलाला. मी शिक्षण शिकायसाठी परभणी जिल्ह्यामध्ये 3 वर्ष झालं माझ्या मुलाला सोडलाय. माझ्या मुलाला आजार होता, माझा मुलगा आजपर्यंत का नाही मेला? का नाही मेला माझा मुलगा? कॉलेजमध्ये मरून पडायचा होता, रूममध्ये मरून पडायचा होता, कुठल्या बस स्टँडमध्ये मरून पडायचा होता माझा मुलगा. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये बंद करून त्याला अटक करून मारहाण करून चांगल्या मुलाला बट्टा लावताय तुम्ही. मला मान्य नाही या गोष्टीचं, मुख्यमंत्री साहेबाच्या गोष्टीचं मान्य नाही मला.
काय मागणी आहे तुमची?
माझं मागणी एकच आहे आता, फक्त मला व्हिडिओ बघायचं आहे माझ्या मुलाचं. माझा मुलगा किती जणाला मारलंय, किती जाळफोड फोडतोड केलंय, किती जणाचा प्राण माझा मुलगा घेतलाय, ते मला सगळं संपूर्ण हे जेवढं घटना घडलंय ना 10 तारखेपासून 15 तारखेपर्यंत तेवढं मला पहिलं बघायचं आहे आणि मला पुढे न्याय करायचं, न्याय पाहिजे मला. आणि त्यांना जे जे मारलेत का नाही त्यांना ना 10 तारखेपासून 15 तारखेपर्यंत जे माणसं होते मारहाण करायला, जीव घ्यायला, त्यांना जन्मठेप द्यायला पाहिजे आणि मला न्याय पाहिजे.